महायुतीचे उर्वरित जागा वाटप आज जाहीर होण्याची शक्यता आहे. सहा जागांवर महायुतीमध्ये अजून तिढा कायम आहे. ठाणे, नाशिक, पालघर, कल्याण, मुंबई दक्षिण या जागांवर उमेदवारीचा अजूनही पेच आहे आणि महायुतीच्या याच हाय व्होल्टेज मतदारसंघाचा निर्णय आज होण्याची शक्यता आहे. ठाणे आणि नाशिक मतदारसंघांवर शिवसेनेचा दावा कायम आहे, तर पालघर आणि दक्षिण मुंबईवर भाजपनं दावा केला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातील सासवड इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची आज जाहीर सभा होणार आहे आणि या सभेला शरद पवार, संजय राऊत, सुप्रिया सुळे, सचिन अहिर, संग्राम थोपटे उपस्थित असणार आहेत. सकाळी दहा वाजता या सभेचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्रात कशा प्रकारे सरकार सत्तेत आलं हे सर्वांना माहिती आहे. हे म्हणतात साठ टक्केचं सरकार आहे म्हणजे साठ टक्के कमिशन घेणारं सरकार असा आरोप प्रियंका गांधी यांनी केलाय. महाराष्ट्रातील सरकार हे प्रत्येक कामामध्ये साठ टक्के कमिशन घेत असल्याचा आरोप प्रियंका गांधींनी केलाय. लातूरमधल्या शिवाजी काळगे यांच्या प्रचार सभेत त्या बोलत होत्या आणि यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्लाबोल केला. महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर्स उदगीरच्या सभेपूर्वी झळकले आणि प्रियंका गांधी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रचारासाठी उदगीरमध्ये त्यांनी सभा घेतली. त्यांच्या सभेपूर्वी सभास्थळी महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री अमित देशमुख असे बॅनर्स झळकले. दक्षिण मध्य मुंबईच्या लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची शिवसेना भवन इथं बैठक झाली. दक्षिण मध्यचे उमेदवार अनिल देसाई यांच्या अध्यक्षतेखालील या बैठकीला काँग्रेसच्या उत्तर मध्यच्या उमेदवार वर्षा गायकवाड याही उपस्थित होत्या. प्रचारासंदर्भात या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती गायकवाड यांनी दिली. प्रीतम मुंडेंना विस्थापित होऊ देणार नाही, प्रीतमला नाशिकमधून उभी करेन असं विधान पंकजा मुंडे यांनी केल्यानंतर राजकारणात एकच खळबळ उडाली होती. मात्र याच याच विधानावरून आता पंकजा मुंडेंनी यू टर्न घेतलेला आहे. सभेत बोलताना ते विधान सहज केलं आणि त्या विधानाचा अर्थ वेगळा काढला असं स्पष्टीकरण पंकजा मुंडेंनी दिलंय. साताऱ्यामध्ये शरद पवारांनी थेट उदयनराजे भोसलेंसारखी कॉलर उडवली. सातारा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी शरद पवारांनी सभा घेतली. पाटणमधल्या सभेमध्ये भाषणानंतर एका कार्यकर्त्यानं त्यांना साताऱ्यात फक्त कॉलर तुमचीच असं म्हटलं आणि त्यावर पवारांनी उदयनराजेंच्या शैलीत आपल्या शर्टाची कॉलर उडवली आणि त्याला श्रोत्यांनी देखील भरभरून दाद दिली.
त्यामुळे अधिक वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शरद पवारांनी मविआचे साताऱ्याचे उमेदवार शशिकांत शिंदेंची पाठराखण करताना महायुतीला इशारा दिलाय. शशिकांत शिंदेंना अटक केली तर लोकशाही पद्धतीनं महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात संघर्ष उभा केल्याशिवाय राहणार नाही असा गर्भित इशारा शरद पवारांनी महायुतीला दिलाय. तुम्ही दिलेली साथ विसरणार नाही असंही पवारांनी शिंदेंना म्हटलं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची धाकधूक आता वाढली आहे, कारण शरद पवार पक्षाचे साताऱ्याचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे. मुंबई एपीएमसीचे माजी सभापती, सचिव आणि सर्व संचालकांसह पंचवीस जणांविरोधात आर्थिक फसवणुकीचा गुन्हा एपीएमसी पोलिसांनी दाखल केलाय. यामध्ये माजी संचालक म्हणून शशिकांत शिंदे यांचाही समावेश आहे. मात्र उच्च न्यायालयानं त्यांना अंतरिम जामीन मंजूर केल्यानं तुर्तास तरी त्यांच्यावरची कारवाई टळलेली आहे. पंढरपूरमध्ये शरद पवार पक्षाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. शरद पवारांचे कट्टर समर्थक अभिजित पाटील आता भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरच्या जप्तीच्या कारवाईनंतर अभिजित पाटील भाजपच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे आणि त्याचबरोबर त्यांनी तातडीनं कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक बोलावली. माढामध्ये मविआला धक्का बसण्याची शक्यता आहे. काँग्रेस नेते धवलसिंह मोहिते पाटील यांच्या संपर्कात भाजप आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज धवलसिंह मोहिते पाटील यांच्या अकलूजमधल्या प्रतापगड या निवासस्थानी भेट देणार आहेत. माजी मंत्री दिवंगत प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे धवलसिंह हे पुत्र आहेत आणि माढामध्ये फडणवीस यांच्या या बेरजेच्या राजकारणानं भाजप उमेदवाराला बळ मिळणार आहे. धाराशिवच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार अर्चना पाटील यांना सायबर विभागानं क्लीन चिट दिली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी व्हिडिओ सादर करत तक्रार दाखल केली होती. अर्चना पाटील यांनी अर्ज भरताना लोकांना एक हजार रुपये देऊन गर्दी जमवल्याचा आरोप आहे आणि हे व्हिडिओ खोटे आणि खोटे असल्याचं सायबर विभागानं स्पष्ट केलंय. पहाटेच्या शपथविधीला शरद पवारांनी परवानगी दिली असती तर शिवसेना फुटलीच नसती. मात्र शरद पवारांच्या पोटात एक आणि ओठात दुसरं असल्याची टीका राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी केली. मविआचे उमेदवार संजोग वाघेरे यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आशीर्वाद मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं. अजित पवार पक्षाचे आमदार अण्णा बनसोडेंच्या मुलीच्या विवाह सोहळ्याच्या स्वागत समारंभात अजित पवार आणि वाघेरे पोहोचले. यावेळी संजोग वाघेरे यांनी चक्क अजित पवारांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतला आणि जेवणाच्या टेबलवर सुद्धा वाघेरे आणि पवार आजूबाजूला बसलेले पाहायला मिळाले. नाशिकचे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी शांतिगिरी महाराजांची भेट घेतली. नाशिकच्या सिडको परिसरातल्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये अजय बोरस्ते स्वामी शांतिगिरी महाराजांच्या भेटीसाठी पोहोचले. त्यामुळे चर्चांना उधाण आलं. स्वामी शांतिगिरी महाराज नाशिक लोकसभेतून निवडणूक लढवतात तर अजय बोरस्ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. अजय बोरस्ते आणि स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या भेटीत नेमकं काय घडलं हेही बघणं महत्त्वाचं आहे. भाजपचा प्रदेशाध्यक्ष असताना सत्तेत सहभागी होण्यासाठी शरद पवारांसोबत आमच्या तीन वेळा बैठका झाल्या. मंत्रिपदं ठरली होती पण बैठकांची कबुली अजित पवारांनीच दिली असा गौप्यस्फोट रावसाहेब दानवेंनी केला. जालन्यातल्या राजूरमध्ये दानवेंच्या प्रचाराचा नारळ फुटला, यावेळी ते बोलत होते.
यानंतर एन सी पीचे कार्याध्यक्ष.
चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी सांगलीमध्ये महाविकास आघाडी एकवटल्याचं पाहायला मिळालं. सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी आता कंबर कसली आहे. सांगलीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गटाची संयुक्त बैठक पार पडली. यावेळी जयंत पाटील आणि विश्वजित कदम हे उपस्थित होते. काँग्रेसचे स्टार प्रचारक आणि अल्पसंख्याक नेते नसीम खान यांनी काँग्रेसच्या स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिलाय. मुंबई आणि मराठवाड्यात मुस्लिमांच्या मतांची टक्केवारी जास्त आहे, तरी देखील मुस्लिमांना उमेदवारी का नाकारली असा सवाल नसीम खान यांनी केला. त्यांनी थेट काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून खंत व्यक्त केली.
आहे, मराठवाड्यामध्ये आहे, विदर्भामध्ये,
पक्षाच्या अन्यायकारक निर्णयावर आपण नाराज असल्याचा उल्लेख त्यांनी पत्रात केला.
मुंबईमध्ये आहे. मुंबईचे सहाचे सहा लोकसभा क्षेत्रामध्ये.
मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी नसीम खान यांची भेट घेतली. त्यांच्या कुर्ल्यातल्या कार्यालयामध्ये दोघांनी चर्चा केली आणि कुर्ला इथल्या कार्यालयात भेट घेत आपल्या प्रचारासाठी हजर राहण्याचं आवाहन केलं. यावेळी नसीम खान यांनी बाहेरील दलाल कोण ज्याच्यामुळे मुस्लिम समाजाला उमेदवारी मिळाली नाही असा सवाल केला. काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांना बळीचा बकरा केल्याचा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. गायकवाड यांचा उत्तर मध्य मुंबईशी काहीही संबंध नसल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. तर विधानसभेला काँग्रेस वंचित एकत्र येऊ शकते असं सूचक विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलंय.
त्यांना उभं करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही असताना नेहमी म्हणतो की बळीचा बकरा अशी आपली फीज आहे. पण.